तुमचं आयुष्य जसं आहे ते बाहेरून सुरू झालेलं नाही. जे घडतंय, जे पुन्हा पुन्हा घडतंय, ते कुठेतरी तुमच्या आत आधी तयार झालेलं आहे. Occult Science यालाच म्हणते Law of Correspondence, as within so without. आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत बाहेरचं जग आतल्या जगाला कसं प्रतिसाद देतं. चला, स्वतःकडे पाहूया.
आयुष्यात असे काही प्रश्न आहेत जे मला वाटतं कधी ना कधी प्रत्येकाच्या मनात येतात.
हम्म
पहिला म्हणजे म, हे सगळं माझ्याच बाबतीत का घडतं?
हम्म.
आणि दुसरा, मी स्वतःला बदलायला तयार आहे, प्रयत्नही करतोय, पण बाहेरची परिस्थिती काही केल्या बदलत नाही.
अगदी. आणि हे प्रश्न खूप वैयक्तिक वाटतात.
हो, पण आज आपण ज्या स्रोतालीवर चर्चा करणार आहोत त्यानुसार यामागे एक वैश्विक नियम काम करतोय.
अगदी. आणि हा नियम समजून घेण्यासाठी आपण एका शक्तिशाली रूपकाचा वापर करू शकतो. कल्पना करा की आपलं आयुष्य एक आरसा आहे.
आरसा, ओके.
हो. आपण अनेकदा काय करतो की आरशात दिसणाऱ्या प्रतिमेला दोष देत बसतो, तिला बदलण्याचा प्रयत्न करतो, पण आपण हे विसरतो की आरसा फक्त तेच दाखवणार जे त्याच्यासमोर उभं आहे.
वा, म्हणजे चर्चेची सुरुवातच एका मोठ्या विचाराने होतीये. nawalshinde यांच्या निरीक्षणांमधून आणि the Kybalion या ग्रंथातून हेच सूत्र समोर येतं, As within so without.
बरोबर. जे तुमच्या आत आहे तेच तुम्हाला बाहेर दिसेल.
चला तर मग या आरशाच्या खेळाला, या लॉ ऑफ करस्पॉन्डन्सला आज खोलात जाऊन समजून घेऊया.
नक्कीच. सोप्या भाषेत सांगायचं तर हा नियम म्हणतो की आपलं बाहेरचं जग,
म्हणजे आपले नातेसंबंध, आपली आर्थिक परिस्थिती, आरोग्य,
हे सगळं, हो, हे सगळं हे आपल्या आतल्या जगाचं थेट प्रतिबिंब आहे. आपले विचार, आपल्या भावना आणि आपल्या नकळत मनात घर करून बसलेल्या धारणा, या सगळ्या गोष्टी मिळून एक ऊर्जा तयार करतात.
आणि बाहेरचं जग त्या ऊर्जेला प्रतिसाद देतं.
अगदी.
ठीक आहे, पण हे ऐकल्यावर अनेकांना वाटू शकतं की हे जरा अ, हवेतलं बोलणं आहे.
हं.
म्हणजे माझे विचार माझी बँक बॅलन्स ठरवतात किंवा माझ्या भावना माझ्या ऑफिसमधल्या वातावरणाला आकार देतात. हे अनेकांना लगेच पटणार नाही.
नाही पटणार.
याचे काही ठोस अनुभवातले दुवे आहेत का?
उत्तम प्रश्न. आणि हो, याचे थेट पुरावे दिसतात. उदाहरणार्थ, आपले विचार आपली परिस्थिती घडवतात. जर मनात सतत माझं काही खरं नाही किंवा सगळं किती अवघड आहे असे विचार असतील, तर नकळतपणे आपलं मन अशाच संधी आणि घटनांकडे लक्ष देतं ज्या या विचारांना खरं ठरवतील.
हं. अच्छा, यालाच मानसशास्त्र कन्फर्मेशन बायस म्हणतं, बरोबर?
अगदी. पण हा नियम त्याच्याही एक पाऊल पुढे जातो.
आणि ही कल्पना काही आजची नाहीये असं मला वाटतं. आपल्या उपनिषदांमध्ये यथापिंडे तथा ब्रह्मांडे हे सूत्र हजारो वर्षांपासून आहे. याचा अर्थ तोच आहे का की जे एका माणसात आहे तेच संपूर्ण विश्वात आहे?
अगदी तोच. पिंड म्हणजे आपलं शरीर, आपलं अस्तित्व आणि ब्रह्मांड म्हणजे हे विश्व. आणि याचा आपल्या रोजच्या जगण्याशी खूप जवळचा संबंध आहे.
तो कसा?
समजा एखाद्याच्या मनात प्रचंड गोंधळ आहे, विचारांमध्ये स्पष्टता नाही, तर तोच गोंधळ त्याच्या कामाच्या ठिकाणी, त्याच्या निर्णयांमध्ये
आणि त्याच्या नातेसंबंधांमध्ये दिसायला लागतो.
बरोबर.
या उलट जेव्हा एखादी व्यक्ती आतून शांत आणि स्थिर होते, तेव्हा बाहेरची वादळही हळूहळू शांत होऊ लागतात किंवा निदान त्यातून मार्ग सापडू लागतो.
हे तात्विकदृष्ट्या पटतंय, पण ऑकल्ट सायन्स आणि ऑरा निरीक्षणातून याला एक व्यावहारिक आधारही मिळतो असं आपल्या स्रोतांमध्ये म्हटलंय. nawalshinde यांच्या अनुभवांबद्दल काही उल्लेख आहे का त्यात?
हो, आणि हेच या नियमाचं खरं सौंदर्य आहे. nawalshinde यांच्या नोंदींमध्ये एका व्यक्तीचा उल्लेख आहे जी सतत आर्थिक अस्थिरतेने त्रस्त होती.
ओके.
नोकरी बदलली, व्यवसाय बदलला, पण पैशांची चणचण कायम राहिली. जेव्हा त्यांच्या औराचा, म्हणजे त्यांच्या ऊर्जा क्षेत्राचा अभ्यास केला गेला, तेव्हा एक गोष्ट स्पष्ट दिसली.
काय?
त्यांच्या ऊर्जेत अभावाची आणि असुरक्षिततेची भावना खोलवर रुजलेली होती. म्हणजे बाहेरून ते कितीही प्रयत्न करत असले तरी आतून ते सतत माझ्याकडे पुरेसं नाही हीच ऊर्जा प्रक्षेपित करत होते.
आणि त्यामुळे वास्तव त्यांना तोच अनुभव परत देत होतं. म्हणजे बाहेरचं जग काही नवीन निर्माण करत नव्हतं.
नाही.
ते फक्त आतल्या पॅटर्नला प्रतिध्वनित करत होतं. It was simply echoing the inner pattern.
बरोबर. आणि ज्या क्षणी त्या व्यक्तीने बाहेर पैसे कमवण्यासोबतच आपल्या आतल्या अभावाच्या भावनेवर काम करायला सुरुवात केली, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला सुरुवात केली, तेव्हा बाहेरून अनपेक्षित संधी आणि मदतीचा प्रवाह सुरू झाले.
तेव्हा काय झालं?
नोकरी तीच होती, जग तेच होतं, पण आतली ऊर्जा बदलल्यामुळे आरशातलं प्रतिबिंब बदललं.
हे ऐकून मला मानसशास्त्रातली एक गोष्ट आठवते. आपण प्रोजेक्शनबद्दल बोलतो, जिथे आपण आपल्या भावना इतरांवर टाकतो, किंवा परसेप्शन बायस. हे आणि तुम्ही जे सांगत आहात ते एकच आहे का, की यात काहीतरी फरक आहे?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. मानसशास्त्र म्हणतं की तुम्ही तुमच्या विचारांनुसार वागता आणि जग तुमच्या वागण्याला प्रतिसाद देतं. ही एक ॲक्शन रिॲक्शन साखळी आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, तुम्हाला वाटतं की तुमचा बॉस तुमच्यावर नाराज आहे. ही तुमची धारणा झाली. त्यामुळे तुम्ही त्याला टाळता, ही तुमची कृती झाली. आणि मग तो खरंच तुमच्या कामाबद्दल विचारायला येतो, ही जगाची प्रतिक्रिया.
तुमच्या ऊर्जेपासून सुरू होते.
ऊर्जेपासून?
हो, तुमचे विचार आणि भावना मिळून तुमच्या शरीराभोवती एक ऊर्जात्मक सही, म्हणजे एनर्जेटिक सिग्नेचर किंवा बायोफील्ड तयार करतात. असं समजा की जसं मोबाईल टावरमधून न दिसणाऱ्या लहरी बाहेर पडतात, तसंच आपल्या विचारांमुळे आणि भावनांमुळे आपल्या शरीराभोवती एक ऊर्जेचं क्षेत्र तयार होतं.
हम्म.
जग थेट तुमच्या कृतीला नाही, तर आधी त्या ऊर्जेच्या सहीला प्रतिसाद देतं. It's a game of vibration, not just action.
म्हणजे माझ्या मनातली भीती माझ्या वागण्यातून दिसण्याआधीच ती माझ्या ऊर्जेतून समोरच्यापर्यंत पोचते.
अगदी. म्हणूनच काही लोकांच्या उपस्थितीत आपल्याला नकळतपणे शांत वाटतं, तर काहींच्या जवळ अस्वस्थ वाटतं. हा त्यांच्या बायोफील्डचा प्रभाव असतो आणि तंत्रशास्त्र यालाच एका वेगळ्या आणि अधिक शक्तिशाली नावाने ओळखतं, आतली ब्लूप्रिंट.
आतली ब्लूप्रिंट ही काय संकल्पना आहे?
याला समजून घेण्यासाठी आपण घर बांधण्याचं उदाहरण घेऊ. घर बांधण्याआधी आपण एक नकाशा, एक ब्लूप्रिंट बनवतो.
बरोबर.
सिमेंट, विटा, वाळू हे सगळं साहित्य त्या नकाशाप्रमाणेच रचना घेतं. आपली आतली ब्लूप्रिंट अगदी तशीच आहे. आपले विचार, भावना आणि खोलवरचे विश्वास मिळून हा तो अदृश्य नकाशा तयार करतात.
आणि बाहेरची परिस्थिती, माणसं, घटना
या फक्त सिमेंट विटा आहेत. त्या त्याच नकाशाप्रमाणे आकार घेणार, तुम्ही कितीही चांगल्या विटा वापरल्या तरी.
आता मला कळलं. म्हणूनच केवळ बाह्यकृती बदलून, म्हणजे नोकरी किंवा शहर बदलून आयुष्यात कायमस्वरूपी बदल का होत नाही?
नाही होत.
कारण जोपर्यंत आतली ब्लूप्रिंट, तो आतला नकाशा बदलत नाही, तोपर्यंत वास्तव त्याच जुन्या रचनेला प्रतिसाद देत राहतं.
अगदी बरोबर. नवीन ठिकाणीही तेच जुने पॅटर्न्स पुन्हा उभे राहतात. हा या चर्चेतला सर्वात महत्वाचा आहा क्षण आहे असं मला वाटतं.
पण एक मिनिट, हे ऐकायला खूपच सोपं आणि तितकंच अवघड वाटतंय. याचा अर्थ असा आहे का की जगात घडणाऱ्या प्रत्येक वाईट गोष्टीसाठी, अगदी सामाजिक किंवा आर्थिक समस्यांसाठीही व्यक्ती स्वतःच जबाबदार आहे? हे अनेकांना पटणार नाही.
आणि हा एक स्वाभाविक आणि योग्य प्रश्न आहे. हा नियम दोष देण्याबद्दल नाहीये, तर शक्ती ओळखण्याबद्दल आहे.
शक्ती.
हो. याचा अर्थ असा नाही की जगातल्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण जबाबदार आहोत, पण त्या परिस्थितीला आपण कसा प्रतिसाद देतो आणि आपल्या आयुष्यात कोणते पॅटर्न्स वारंवार येतात याची जबाबदारी आपल्या आतल्या अवस्थेशी जोडलेली आहे. हा नियम म्हणतो की आपल्या हातात बदलाची शक्ती आहे. दोष देण्याने ती शक्ती निघून जाते, जबाबदारी स्वीकारल्याने ती परत येते.
याला अजून सोपं करून सांगता येईल का?
हां.
समजा एखादी व्यक्ती रोज ट्रॅफिकमध्ये अडकते. आता या त्या व्यक्तीच्या आत असं काय आहे ज्यामुळे बाहेर ट्रॅफिक लागते? हे कसं जोडायचं?
उत्तम उदाहरण. त्या व्यक्तीच्या आतल्या अवस्थेमुळे बाहेर ट्रॅफिक लागत नाहीये.
अच्छा.
भावना जर त्या व्यक्तीच्या आत आधीपासूनच असेल, तर जग तिला तो अनुभव घेण्यासाठी ट्रॅफिकसारखी परिस्थिती देत राहतं.
ओके.
दुसऱ्या एखाद्या व्यक्तीसाठी तोच ट्रॅफिक जॅम कदाचित पॉडकास्ट ऐकण्याची किंवा शांतपणे विचार करण्याची संधी असू शकते. परिस्थिती एकच, पण आतल्या अवस्थेमुळे अनुभव पूर्णपणे वेगळा.
समजलं. म्हणजे परिस्थितीवर आपलं नियंत्रण नसलं तरी आपल्या अनुभवावर आणि आतल्या प्रतिसादावर आपलं नियंत्रण आहे आणि तिथूनच बदलाची सुरुवात होते.
अगदी.
तर मग या नियमातून मिळणारी व्यावहारिक शिकवण काय आहे? याचा वापर आजपासून कसा करता येईल?
याची शिकवण खूप स्वातंत्र्य देणारी आहे. पहिली गोष्ट, इतरांना बदलण्याचा प्रयत्न थांबवा. दुसरी, परिस्थितीला दोष देणं थांबवा.
आणि तिसरी?
तिसरी, सगळ्यात महत्वाची, आपलं संपूर्ण लक्ष यावर केंद्रित करा की माझ्या आत काय चाललं आहे.
हम्म.
एक सोपा उपाय म्हणजे रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरातल्या तीन अशा घटना आठवा ज्या खटकल्या आणि मग स्वतःला विचारा, ह्या घटनेने माझ्या आतल्या कोणत्या विश्वासाला किंवा भावनेला स्पर्श केला? हा एक छोटासा प्रश्न लक्ष बाहेरून आत आणतो.
आणि मला वाटतं यामुळे संपूर्ण परिवर्तनाचा क्षण तेव्हा येतो जेव्हा आपला मूळ प्रश्नच बदलतो. बहुतेक लोक आयुष्यभर विचारत राहतात, माझं आयुष्य असं का आहे?
बरोबर. आणि हा प्रश्न आपल्याला एक पीडित, एक विक्टीम बनवतो. ह्या प्रश्नात कोणतीही शक्ती नाही.
काहीच नाही.
पण ज्या क्षणी आपण धाडस करून स्वतःला हा नवीन प्रश्न विचारतो, माझ्या आत असं काय आहे जे हे वास्तव आकर्षित करत आहे?
त्या क्षणी Law of Correspondence जागृत होतो.
हो, तुम्ही आरशावर ओरडणं थांबवून आरशासमोर उभ्या असलेल्या व्यक्तीकडे पाहू लागता.
कारण या दुसऱ्या प्रश्नामध्ये जबाबदारी आहे, शक्ती आहे आणि बदलाची शक्यता आहे. आपण पीडित न राहता आपल्या वास्तवाचे निर्माते बनण्याच्या दिशेने पहिलं पाऊल टाकतो.
आणि दोषारोप संपतो आणि शोध सुरू होतो. हाच खरा आध्यात्मिक प्रवास आहे. तर या संपूर्ण चर्चेचा सारांश काढायचा झाला तर आपल्या स्रोतांमधनं तीन मुख्य समीकरणं समोर येतात. पहिलं आहे आतली स्पष्टता बरोबर बाहेरची सुव्यवस्था, Inner clarity is equal to outer order.
जागरूकता बरोबर सुसंवाद, Awareness is equal to alignment. जेव्हा आपण आपल्या आत काय चाललं आहे याबद्दल जागरूक होतो, तेव्हा आपोआप आपलं आयुष्य आपल्या खऱ्या स्वरूपाशी जुळवून घेऊ लागतं. गोष्टी प्रयत्न करून नाही, तर सहजतेने घडू लागतात. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, चेतना बरोबर निर्माता, Consciousness is the creator. आपली चेतनाच आपलं वास्तव घडवत असते. आपण नकळतपणे तर ते घडवतच असतो. प्रश्न फक्त इतकाच आहे की आपण ते जागरूकपणे करणार आहोत का?
म्हणूनच ऑकल्टचा खरा अर्थ जग बदलण्याचा प्रयत्न करणं नाही. तो तर आरशावर चिडण्यासारखा आहे की नाही?
बरोबर.
ऑकल्टचा खरा अर्थ आहे स्वतःला स्पष्टपणे पाहणं. जेव्हा आपण स्वतःला स्पष्टपणे पाहतो, जेव्हा आपण आपल्या आतल्या ब्लूप्रिंटमध्ये बदल करतो, तेव्हा आरशातलं प्रतिबिंब आपोआप बदलतं, जग आपोआप बदलतं.
या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार आहे जो आजच्या आपल्या चर्चेचं सार आहे.
आपण जे वास्तव जगत आहोत ते म्हणजे एक आरसा आहे. प्रश्न हा नाही की आरशात काय दिसत आहे.
खरा प्रश्न हा आहे की आरशासमोर कोण उभं आहे?
हम्म.
या प्रश्नावर नक्कीच विचार करायला हवा आणि या विचाराला पुढे घेऊन जात पुढच्या वेळी आपण अशाच एका शक्तिशाली नियमाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे लॉ ऑफ रिधम. त्याचं मुख्य सूत्र आहे, जीवन चक्रांमध्ये फिरतं, त्यास विरोध केल्याने दुःख निर्माण होतं. Life moves in cycles, suffering comes from resistance. आयुष्यातले चढउतार, सुख दुःख यांची लय कशी काम करते.
आणि त्यासोबत सुसंवाद साधून आपण अनावश्यक त्रासातून कसे बाहेर पडू शकतो हे आपण पुढच्या वेळी उलगडू.
आज एक गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं आयुष्य तुमच्या विरोधात नाही, ते तुमच्याशी बोलतंय.
तुम्हाला जी रियालिटी दिसते ती अंतिम सत्य नसते, ती तुमच्या आतल्या अवस्थेची झलक असते. ऑकल्ट म्हणजे जग बदलायचा हट्ट नाही. ऑकल्ट म्हणजे स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहणं. जेव्हा आत स्पष्टता येते, तेव्हा बाहेर अलाईन व्हायला लागतं. As within, so without.